सहकारातील डाॅक्टर, निष्कलंक,चारित्र्यसंपन्न लोकनायक, पंढरपूरच्या सर्वसामान्य गोरगरिबांचा दुसरा पांडुरंग म्हणजे स्वर्गीय सुधाकरपंत परिचारक मालक. सहकाराची गंगा घरोघरी पोहोचवणारा एक विलक्षण अवलिया म्हणजे स्वर्गीय कर्मयोगी सुधाकरपंत परिचारक मालक. श्री पांडुरंग कारखाना पंढरपूर अर्बन बँकेची निर्मिती करून गोरगरीब, शेतकरी, कष्टकरी, कामगार आणि सुशिक्षित तरुणांच्या पोटापाण्याचा प्रश्न मार्गी लावणारा पंढरपूरचा तो दुसरा पांडुरंग म्हणजे स्वर्गीय श्रीमंत सुधाकरपंत परिचारक उर्फ मोठे मालक. जिथं डोके टेकवून नतमस्तक व्हावा अशी आदर्शाची जागा म्हणजे कर्मयोगी स्वर्गीय सुधाकरपंत परिचारक. मोठ्या मालकांनी केलेल्या असंख्य कामामुळे दिव्यत्वाची प्रचिती येऊन कर आपोआप जोडले जातात. सोलापूर जिल्ह्यातील नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रातील सहकारातील डॉक्टर म्हणून ओळख असलेले पंढरपूरचे माननीय आमदार स्वर्गीय सुधाकरपंत परिचारक मालक यांना विनम्र अभिवादन. अभिवादक the Pandharpur Urban Cooperative Bank Limited, Pandharpur, सर्व संचालक मंडळ, सेवक आणि पंढरपूर बँक परिवार.